श्वास यार भरपूर आवश्यक आहे. अशा टायमाला ऑक्सिजनची कदर समजते. आणि रस्त्यांची गोष्ट करतो काय, इतके भयंकर असे रस्ते बघा, खड्डे. आणि काय इकडची इतके ॲडव्हेंचर्स असे रस्ते. जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर भरपूर दिवसापासून काही ब्लॉग नाही, काही नाही, कारण कंटेंटच वगैरे काही नाही आहे म्हणून. सो आणि तुम्ही सुद्धा सपोर्ट करता नाही तर काय व्हिडिओ टाकणार, बरोबर आहे की नाही? तर चला, तर आज आपण जात होतो आपल्या शेतामध्ये. ज्या प्रकारे तुम्ही थंबनेल बघितला असणार, तर आपल्या शेतामध्ये गाळ टाकण्याचं काम चाललेलं आहे. जो शेतकरी असेल त्याला समजेल गाळ काय राहते. तर ते हे उन्हाळ्यामध्ये टाकलं जाते. नदीचा जो भाग असतो चिखल वगैरे ते, तर त्यामध्ये भरपूर असे घटक असतात जे जमिनीसाठी भरपूर आवश्यक असतात आणि ज्यामुळे आपल्याला जे खत मटेरियल असते त्याची गरज भासत नाही, भासते पण कमी प्रमाणात भासते. तर चला आता आपण जाणार आहोत आपल्या शेतामध्ये. तर उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पेट्रोल वगैरे भरायची काही गरज भासणार नाही, सकाळीच भरून आणलेलं आहे. त्याचं वातावरण आहे सोळा डिग्री सेल्सिअस, इतकी भयंकर थंडी आहे. आणि आता आपण पोचलोय रसलपूर गावामध्ये. तर चला, भरपूर जणांना ऐकलं असेल तर आज बघून सुद्धा घ्या रसलपूर गाव कसं आहे. तर हे रसलपूरचं रिक्षा स्टॉप, तर आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्टॅच्यू. या गावात आल्यावर डायरेक्ट खेड्या गावातली फिलिंग येते. बकऱ्या, म्हशी, ढोरं, त्यानंतर लोकांचं राहणीमान. हे बघा बैलगाडा चालले डबे वगैरे घेऊन शेतामध्ये. तर असं हेच नाही काही, सकाळी म्हणजे सहा सात वाजेपासून इथं लोक चालले गेले शेतामध्ये. फायनली गाईज आपण निघालो रसलपूर गावाच्या बाहेर. आणि तुम्हाला ज्या प्रकारे म्हटलो मी की इथं आल्यावर खेडागावाची फिलिंग येते, तर समजू शकता खेडागावामध्ये आले तर वॉशरूम वगैरे काही नसतात, ज्यामुळे रस्त्याने जाताना डायरेक्ट काही श्वास बंद करावा लागतो आणि कमस कम डायरेक्ट एक ते दीड किलोमीटरपर्यंत श्वास बंद करून सण आपण गावाच्या बाहेर निघालोय. श्वास यार भरपूर आवश्यक आहे. अशा टायमाला ऑक्सिजनची कदर समजते. ऑक्सिजन आहे ना गाईज भरपूर असा गरजेचा आहे. आपण श्वास घेतो, बाकी आपल्याला काहीच समजत नाही, पण बाकी अशा टायमाला त्या गोष्टीची कदर करते आपल्याला की किती महत्त्वपूर्ण आहे ऑक्सिजन आपल्या शरीरासाठी.
आता जीवात जीवाला. बाकी अशा प्रकारे इकडं मका वगैरे, मका इकडे पण मका, इकडं बागायत म्हणजे केळी. आपला हा भाग आहे ना केळीसाठी जास्त ओळखला जातो. आपल्या या भागामध्ये जास्त केळी ही पिकवली जाते आणि जमीन हे आपली त्या मानाने चांगली आहे, केळी घेऊ शकते असतं, नाही तर बाकीच्या शेतामध्ये केळी येत नाही. आली पण तर जो केळीचा घड असतो तो छोट्या प्रमाणात येतो. हे आपल्या भागामध्ये काळी आणि त्या आपल्या प्रकारे भुरी माती आहे, त्यामुळे केळी ही एकदम ए वन क्लास येते. आणि रस्त्यांची गोष्ट करतो काय, इतकी भयंकर असे रस्ते बघा, खड्डे, पूर्ण गाडीची वाट लागते. ही आपली शाईन इतकी भारी होती, पण शेतामध्ये येऊन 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 पूर्ण वाट लागली आहे गाडीची. जर तुम्ही खालती बघतील तर इथं जे खालती पाय वगैरे ठेवतात लहान मुलं, तर हे सुद्धा तुटून गेलेलं आहे लोखंडाचं. तर त्याला मी ताराचा जुगाड लावून पण चाललो शेतामध्ये. आणि काल ठरल्याप्रमाणे आपल्याला सात वाजायचं शेतात पोहोचायचं होतं, म्हणजे आपण निघायचं होतं सहा वाजताच सकाळी, पण उठायला उशीर झाला, त्यामुळे झाले सात. त्यानंतर फ्रेश वगैरे होतोच झाले आठ आणि ब्लॉगचा इंट्रो घाईघाई शूट केला. त्यानंतर घरून निघायला झाले साडेआठ आणि आता झालेले नऊ, अर्धा तास झालेला आहे. अजून अर्धा पाऊण तास आपल्याला शेतात पोहोचायला लागेल. आणि इतकं भारी असं वातावरण असतं ना आपल्या शेताकडचं, पूर्ण नदी वगैरे सुकलेली आहे. बाकी आपल्या शेताच्या बाजूने नदी वाहते, तर त्या नदीमध्ये खेकडे, मच्छा, रस्ते बघा तुम्ही. हा काहीच भाग नाही, तर लिटरली पूर्ण डायरेक्ट रसलपूर पासून तर आपल्या जिन्सी शेतापर्यंत असाच रस्ता आहे. तर काही रस्त्याने इतका भयंकर असा फुफुडा आहे. तर आता आपण एका ठिकाणी थांबलेलो आहे आणि आता तोंडाला रुमाल बांधू. नाही गाईस, कॅमेराचा चार्जर वगैरे सुद्धा घेतलेला नाहीये. जितकी चार्जिंग आहे तितक्या चार्जिंगमध्ये आपल्याला आजचा हा कंप्लीट दिवसाचा ब्लॉग व्हिडिओ शूट करायचा आहे. तर चला आता आपण डायरेक्ट शेतात जाऊ आणि शेतात गेल्यावर भेटू तुम्हाला. आपले गाईज आपण पोहोचलेलो आहोत. तर आता इथं मध्ये गेले की आपण डायरेक्ट शेतामध्ये. बाकी जे सी बी आणि ट्रॅक्टर आलेलं आहे. एकच ट्रॅक्टर आहे, अजून एक ट्रॅक्टर पंक्चर झाला तर ते पंक्चर जोडायला गेलं. त्यानंतर एक ट्रॅक्टर अजून येते, म्हणजे टोटल तीन ट्रॅक्टर आणि हे एक जे सी बी. बाकी आता मम्मीला अगोदर फोन लावून देतो. पोचला की अगोदर फोन लावतो बरं. आई आहे बघा आता पोचला का बेटा?
हॅलो.
हॅलो, पोचलो मम्मी शेतात.
शेतात पोहोचून गेला बेटा तू?
हा, म्हणजे शेताच्या इकडे बाहेर आहे आता, आता मध्ये जाईन.
असं.
हा, एखादे ट्रॅक्टर आणि जे सी बी बारीक आता येते आणि किती वाजे टाईम सांगितला होता.
पाय बरं मग.
आणि एक ट्रॅक्टर पंक्चर झाला तर एक ट्रॅक्टर तिकडे गेलेला आहे पंक्चर जोडायला.
असं.
अजून बी टाईम नाही, अजून डिझेल बारीक डिझेल बी नाही बारीक जे सी बीमध्ये डिझेल घ्यायला रावेर आलेले ते.
पाय तर मग.
मग अकरा साडे अकरा होतीनच काम सुरू व्हायला.
मग कितले काय करता?
आपण मित्रांनो चाललोय शेतामध्ये. तर आता आपण शिरलोय आतमध्ये आणि आतमध्ये अशा प्रकारे व्ह्यू आहे, आजूबाजूने पूर्ण साग, हा मातीचा रस्ता आणि काय इकडची इतके ॲडव्हेंचर तसे रस्ते. तुमची इच्छा नसेल ॲडव्हेंचर करायची तरी बी ॲडव्हेंचर तुम्हाला करावं लागेल इथं. हे बघा किती बारीक बारीक रस्ते. आता तर मजा नाहीये, बाकी पावसाळ्यामध्ये इथे इतकी मजा येते. पूर्ण हिरवगार झाडं, त्यानंतर नदी वाहताना नदीचा आवाज. हे बघा ही ती नदी आहे. हे बघा या नदीची गोष्ट करतोय मी आता. इथं थोडंसं शिल्लक असं पाणी वरतून थोडं थोडं पाणी वाहत येते, बाकी पावसाळ्यामध्ये इथे इतकी खतरनाक पाणी वाहत असते. तर चला लवकर लवकर आपण शेतामध्ये जाऊन, मागे ट्रॅक्टर येताना ट्रॅक्टर आपल्यापर्यंत आले की आपल्याला अजून जोरात स्पीडमध्ये गाडी चालवावी लागेल आणि त्या ट्रॅक्टरच्या मागे जर पडले तर इतका धूळ उडेल डायरेक्ट भयान. तर फायनली मित्रांनो आपण पोचलो शेतामध्ये आणि अशा प्रकारे आपण अगोदर भुरीमाती वगैरे टाकलेली आहे. तर भुरीमातीच्या इथं आपण आता गाळ टाकून नदीचा आणि इथं गाळ वगैरे टाकलेला आहे आपल्या बाजूच्या शेतामध्ये. तर पूर्ण मातीचाच प्रकार असतो मित्रांनो हा गाळसुद्धा, पण नदीचा असतो त्यात जास्त घटक असतात मातीपेक्षा. तर बघा इथं जे कामगार आहे ते गाळ टाकताय माती आपल्या शेतामध्ये. आपलं काम पूर्ण जे सी बीने होणार आहे, आपण कसे वर्कर लावता नाही, कारण जे सी बी जर लावलं तुम्ही तर तुमचा जो पैशांचा खर्च असतो तो वाचतो, कमी प्रमाणात लागतो. हे मग वर्कर कामसुद्धा हळूहळू करतात आणि पैसेसुद्धा जास्त लागतात त्या गोष्टीला. तर आता जे सी बी तीन ट्रॅक्टर आलेले आहेत. आता आपण अगोदर नदीवर जाऊ, गाळ बघू कशा प्रकारे गाळ आहे तर नदीचा, आणि त्यानंतर कोणता गाळ घ्यायचा शेतासाठी तो चूज करू आणि मग शेतात गाळ टाकण्यास सुरुवात करू.
तर मला बी काही जास्त नॉलेज नाही गाईस. तर ते आपले गणेश काका आहे जे की जिन्सीतले एकदम टॉपचे शेतकरी आहे. तर त्यांच्याकडे शेतीसुद्धा एकदम आधुनिक पद्धतीने करता. आता हे सीझन चवळीच्या शेंगा घ्यायचं नाही आहे, तरी त्यांनी इतकी चवळी घेतली की सगळेजण चकित झाले की इतकी या सीझनमध्ये चवळी कसं काय येते. तर टेक्निक्स भरपूर आहे त्यांच्याकडे. तर आता तेच चूज करतील गाळ कोणत्या प्रकारचा घ्यायचा आहे शेतासाठी. तर आणि तर आता आपण जाऊया गाळ बघायला. आता ही बॅग वगैरे ठेवतो, ओझं कमी होईल आणि त्यानंतर आपण जाऊ गाळ बघायला. तर हे बघा अशा प्रकारे भुरी माती, आता भुरी मातीसोबतच आता नदीचा गाळ येईल आणि हे गाळ आणि भुरी माती ही पूर्ण या जमिनीचा जो सरफेस यावरती आथरले जाईल, ज्यामुळे खत आपल्याला कमी लागेल आणि जे पीक आहे ते सुद्धा उत्कृष्ट असं येईल. बाकी गाईस काही चुकलं असेल तर माफ करा, मला काही जास्त याबद्दल नॉलेज नाही आहे शेताबद्दल. तर काही चुकीचं सांगितलं गेलं असेल तर माफी मागतो, पण जितकं मला माहिती त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. आता आपण चाललोय गाळ बघायला नदीचा. बाकी
बाबा आहे ना.
काही इतका मोठा साप होता आता. बाकी हे चालली जे सी बी, तिकडं पुढे चालले गाळ बघायला. इतका भयंकर असा साप होता गाईस तो. हे माणसं सांगताय घोडा पछाड साप होता तो, घोडा पछाड. बाकी आता आपण इथं आतमध्ये आलेलो आणि इथं खालती गाळ. तर बघा तुम्हाला मी नदीचा गाळ दाखवतो कशा प्रकारे नदीचा गाळ असतो. तर आता इथून नदी वाहते, इथून नदी वाहते. तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती असेल की पाणीचं जिरावून जाते जमिनीमध्ये. आता बाष्पीभवन वगैरे सोडा, बाकी पाणी जिरावून जाते जमिनीमध्ये. तर पाणी जर जिरलं गेलं तर नदी ही भरपूर अशी माती वगैरे इकडून तिकडून सण वाहत होत आणते. आणि अशा प्रकारे हा गाळ असतो नदीचा. हे बघा ओला, तर हा इथं ओला आहे, बाकी तिकडच्या साईडला पूर्ण कोरडा गाळ आहे. आणि या गाळमध्ये गाईज इतके खतरनाक असे घटक असतात की ज्यामुळे तुम्हाला जास्त मटेरियल वगैरे द्यायचं गरज पडत नाही, केमिकल वगैरे जमिनीसाठी, ज्यामुळे जमीन पण चांगली राहते आणि ज्यामुळे पीकसुद्धा चांगलं येते. ट्रॅक्टर आहे ते खालती जायसाठी जे सी बी रस्ता बनवते. प्रकारे रस्ता बनवला जे सी बीने. हे पूर्ण अशी टेकडी होती, तिला फोडून असा रस्ता बनवला जो की नदीत ट्रॅक्टर जाते ना आता आणि तिथून गाळ भरून आणते. हे गाईज आता आले कामाला की त्या टायमाला जेवण वगैरे करून घेतात आणि त्यानंतर असे भयंकर असे कामाला लागतात की डायरेक्ट पाणीसुद्धा पितात आणि दिवसभर. म्हणजे एक दिवसाला यांनी ठरवून घेतलेलं राहते की आज साठ सत्तर टायला आपल्याला टाकायचे आहे, तर ते कोणत्याही हालतमध्ये टाकतात, म्हणजे किती पण वाजव डायरेक्ट. तर आता मित्रांनो पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि एकदाचं काम सुरू झालं की झालं, त्यानंतर दोन तीन वाजता जेवण करू.
घरून पाणी भरून आणावं लागते. इथं नदीचं पाणी इतकं सुपर लागते, पण बाकी त्या नदीच्या पाण्याने गाईस ते आपल्या शरीराला कधी मध्ये आपण पिल्याने सहन होत नाही, तर आजारी पडून जातो, त्यामुळे घरून पाणी भरून आणावं लागते. पहिली ट्रॉलीसुद्धा आलेली आहे गाळची. भाऊ येऊ द्या येऊ द्या. तर अशा प्रकारे गाईज ही पांढरी माती आहे आणि हा अशा प्रकारे गाड्या दोघींमध्ये कलर बघू शकतात. नाही गाईज, यांनी आपल्याला किती वाजता सांगितलं, सकाळी आठ वाजता, आणि आता साडे अकरा झालेले आहे आणि साडे अकरा वाजता ही पहिली ट्रॉली ट्रिप पडलेली आहे. तर इथं मला या ट्रॅक्टरवाल्यांवरती लक्ष द्यायला यावं लागते, नाहीतर हे अर्धवट अशी ट्रॉली भरतात, टाकतात आणि आपले पैसे वगैरे इन्क्रीज होतात. तर त्यामुळे यांच्याला ट्रॉली ही फुल भरायला लावावी लागते आणि त्यानंतर यांच्यावर किती ट्रॉली आली काय आली तर याचं आपण या डायरीवरती लिहितो आहे. तर इथं बघा, पहिली ट्रॉली असलम तडवी एक नंबरला हा चालला आहे म्हणून त्यानंतरची पहिली ट्रॉली पडली. आता दुसऱ्या नंबरला त्याचं नाव लिहू आपण इथं, त्यानंतर तो दोन नंबरला चालतोय म्हणून दोन इथं लिहून त्यानंतरची पहिली ट्रॉली. तर अशा प्रकारे इथं आपण त्यांचं ट्रिप लिहू. त्यानंतर यांना गाईज थोडा टाईम आता आपण उभे राहू, यांना एकदा त्यांची लिंक लावून देऊ, कसं टाकायचं काय टाकायचं. त्यानंतर मस्त निवांत तिथं झाडाच्या सावलीखालती बसू आणि मध्ये मध्ये यांच्यावर लक्ष देत राहू की कशा प्रकारे ट्रिप येते काय नाही. तर यांना असं वाटते की बसला आता आता आपण अर्धवट ट्रिपसुद्धा नाही तर आपल्याला कोणी लक्ष देणार नाही, तर असं नसते. तर आता आपण थोडा टाईम बघू यांचं अर्धवट अर्धी मेरपर्यंत आले हे की परत आपण त्यांचा ट्रॅली बघू आणि कमी असली तर त्यांना परत ट्रॅली ही फुल भरायला लावू. तर अशा प्रकारे आपल्याला ट्रिपा टाकायची आहे. तरी दुसरी ट्रॅली इकडं अर्धी ट्रिप खाली गेली आणि आता पुढे या दोन बुदलांच्या तिकडच्या साईडला मधोमध घे भाऊ, हे दोन बुदलांच्या मधोमध अशी, हे दोन बुदल्या आहे ना याच्या मधोमध अशी. हा बस बस बस. हर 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 महादेव, हर हर महादेव. हम्म जा. इतकं भयंकर असं ऊन आहे गाईज. आणि तर सकाळी मी तुम्हाला किती सांगितलं, सोळा डिग्री सेल्सिअस, आणि इकडं आल्यावरती डायरेक्ट मोबाईल चौदा डिग्री सेल्सिअस दाखवत होता, म्हणजे दोन डिग्री सेल्सिअस उतरलेलं होतं इथं. म्हणजे तिकडच्यापेक्षा इकडचं वातावरण थंड असते. बाकी आणि आता इतकं भयंकर असं ऊन झालेलं आहे इथं. तर स्वेटर वगैरे काढून घेऊ आपण आता. आणि कालच्या ज म्हणजे मागच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आणि आपण प्रभू श्रीरामचंद्र यांची स्केच काढायला सुरुवात केली होती. तर तेवीस तारखेपासून स्केच काढायला सुरुवात केली, तर आजची तीस तारीख होऊन गेली. तर त्या एवढ्या दिवसामध्ये फक्त आउटलाईनच कंप्लीट होते, तर काही काही कामं येऊन जात त्यामुळे राहून गेलं. आणि तुमचासुद्धा प्रतिसाद भेटला नाही आहे त्या व्हिडिओला, कारण की जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघतील तर त्याला फक्त सत्तर ते ऐंशी व्ह्यू आलेला आहे.
तर समजू शकता म्हणजे लिटरली यार लोकं म्हणजे माझ्या जवळची ऑडियन्स इतकी भयंकर आहे की म्हणजे नातेवाईक तर सपोर्ट करता नाही, फक्त माझ्या घरचे मला सपोर्ट करतात, तर मी आज इथं उभा आहे. पण बाकी काय झालं असतं मला माहीत माझं माहीत नाही, पण बाकी तशी ऑडियन्ससुद्धा मला तशीच भेटलेली. बाकीच्या जर तुम्ही यूट्यूबवर बघतील तर इतकी खतरनाक अशी ऑडियन्स असते, म्हणजे व्हिडिओ टाकला की त्याच्या खालती कमेंट करणार, काही करणार, तुम्ही कमेंट नका करू पण काही पण फक्त जय श्रीराम तरी लिहा कमेंटमध्ये. बाकी इथे सीट राहिली. आणि जर तुम्ही इथं पावसाळा झाला तर इथं ट्रॅकिंग करायला इतकी भयंकर मजा येईल गाईज, म्हणजे सर्व हिरवंगार. आणि त्यानंतर इथं हे सगळ्या या टेकड्या आहे, पहाड, हे टेकड्या पुढे टेकड्या आहे, मागे पहाड आहे, तर मस्त चढू शकतात. तर फायनली गाईज कामाची लिंक ही लागलेली आहे. आता त्यांना सगळ्यांना सांगून दिलं कसं टाकायचं आहे, काय टाकायचं आहे, ट्रॅला फुल आणा. आणि आता बघा असलम तडवी यांनी दोन ट्रॅला टाकलेल्या आहे, त्याच्यानंतर शिवाराम यांनी एक टाकलेली आहे, शिवदास यांनी एक टाकलेली आहे. तर आता मस्तपैकी आपण थोडं निवांत इथं बसू. तर काही साडे अकराला आपलं हे गाडचं काम टाकायला सुरुवात झाली होती. तर ती एक लाईन, ही दोन लाईन, आणि आता आपण या तिघी ट्रॅक्टरला वेगवेगळ्या ट्रिपा देऊन दिलेल्या आहे. जे की एक पहिलं जे ट्रॅक्टर आहे ती ही सेपरेट लाईन टाकीन, दुसरं सेपरेट लाईन टाकीन, तिसरी सेपरेट लाईन टाकीन. आणि आता बघा किती होत आहे, तर एक चाळीस. आणि इतकी भयंकर अशी भूक लागली, तर आता आपण जेवण करून घेऊ. बाकी हे त्यांची त्यांची लाईन लागलेली आहे, आता ते त्यांचे त्यांचे टाकत राहतील. आता आपण अगोदर आता जेवण करून घेऊ. आणि जेवणामध्ये काय दिलं आहे मलाच माहीत नाही. तर याच्यात आहे पोळ्या आणि याच्यात आहे भाजी. कसली भाजी? पालकची भाजी आहे गाईस, पालक, शोपू पालक. आणि त्यासोबत दिलेला आहे कांदा. हा कांदा वांदा आपण काही खाणार नाही. तर सर्वात अगोदरचा जो घास असेल गाईस तो आपण जमिनीला देऊ, जे काही किडे माकोडे असतील ते खातील. याला मस्त भाजी डीप करून दिलेला आहे, काहीतरी युनिक खातील किडे माकोडे. आणि आता आपण जेवणाला सुरुवात करू गाईस. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय, अन्नपूर्णाय माता की जय. फायनली गाईज साडेपाच झालेले आहे आणि आपण आलो होतो साडे अकरा वाजता आणि आता झालेले पाच चाळीस. तर भरपूर काम पडलं. बाकी बघू शकता तुम्ही आता कसं दिसते, तर पांढरी काळी माती. आणि अजून पण अर्धवट काम बाकी आहे, जे की उद्याच्या दिवशी होईल. तर चला आता आपण निघूया लवकर घरी. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू म्हणजे या शेतांमध्ये फक्त दुपारी चार वाजेपर्यंतच लोकं थांबतात आणि त्यानंतर घरी निघून जातात, कारण जंगली प्राण्यांना त्यांना घाबरतात म्हणून. आणि सूर्य बघा किती खतरनाक मावळतोय तर.
तर फायनली गाईज आपण शेताच्या रस्त्याने बाहेर पडलो आणि अगोदर आता आपण तोंडाला रुमाल वगैरे बांधून घेतला, कारण डस्ट आणि त्यामुळे भरपूर त्या किड्यांमुळे भरपूर असे इरिटेट होते, त्यामुळे अगोदर आपण रुमाल बांधून घेतला. म्हणजे आता संध्याकाळी तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही प्रवास करतील तर त्यावेळी हे मच्छर वगैरे बारीक बारीक, त्यानंतर किडे वगैरे भरपूर त्रास देतात आणि शेताच्या रस्त्याने तर भरपूर भयंकर त्रास देतात. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपण कलर गोला आहे आपलावाला, तर ते कसं डस्टमुळे खराब नको व्हायला पाहिजे, चेहरा काळा नको पडायला पाहिजे, तर त्यामुळे ना आपण मस्त रुमाल बांधलेला आहे. <laughs> तर जरा मजाक करतोय, तसा काही विषय नाही. बाकी या डस्ट त्याच्यामुळे जास्त इरिटेट होते त्यामुळे. तर चलायचं का, चला मग. तर निघालोय गाईज आणि थंडीबद्दल बोलू म्हणजे भयंकर अशी थंडी आहे. सकाळी तरी कमी होती पण आता इतकी खतरनाक थंडी आहे. आणि या थंडीचं कारण ते म्हणजे आपण आहोत शेताच्या रस्त्यांनी, आजूबाजूला शेती आहे आणि अगोदरच मित्रांनो घरी जायला उशीर झालेला आहे, डायरेक्ट अंधार पडून गेला. आणि रस्त्याने येताना एक बकरी बाजून जात होती, म्हणजे बकऱ्या, तर त्यातली एक बकरी गाडीमध्ये आली आणि त्यामध्ये तो माणूस मला बोलायला लागला की जरा गाडी हळू चालव, रस्ते इतके भयंकर, कोण गाडी जोरात चालवणार आहे. त्यामध्ये थोडा पुढे आलो आणि जे तुम्हाला सांगितलं मी सकाळी की आपल्या गाडीचं जे खालती जे लहान मुलं पाय ठेवतात, काय ते नाव माहीत नाही मला, तर ते वालं पुढे आलो आणि दणक्याने ते तुटून गेलं. सांगा, एक मॅटर सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत दुसरा मॅटर आला, त्याला कसं तरी बांधलंय खालती, आता त्याला गॅस वेल्डिंग मारावी लागेल. आणि आता आपल्याला कुठं जायचं होतं, गणपती मंदिरामध्ये, गणपती मंदिरात जाऊ. चला बघू आता किती वाजता रावेरला पोहोचतो आपण. तर जमलं तर गणपती मंदिरात जाऊ, नाहीतर राहिलं मग अगोदर गाडीचं काम करावं लागेल, कारण की अर्धवट काम झालेलं आहे शेताचं, फक्त उद्या दिवशी परत काम आहे. आणि पहा बाकी काही अंधार, व्हिडिओमध्ये तर ब्राईटनेस आहे म्हणून उजेड वाटत असेल, पण पूर्ण अंधार झालेला आहे. आणि दोघी बाजूंना केळी आहे, इतकी भयंकर थंडी वाजते ना गाईज डायरेक्ट. चला सर्वात अगोदर आपण वेल्डिंगच्या दुकानावर जाऊ, तिथं गॅस वेल्डिंग मारू आणि गाडी घरी जाऊ. गणपती मंदिर कॅन्सल, इथूनच गणपती बाप्पाला नमस्कार करतो. आता आपण पोहोचलोय गाईज रावेरमध्ये आणि हा तोच एरिया आहे ज्या टाय बावीस जानेवारीला त्या टायमाला इथे किती भगवे झेंडे होते नाल्यावरती.
फायनली गाईज आपण पोहोचलो आता घरी. तर गणपती मंदिरात सुद्धा जावं आलं नाही. बाकी गणपती मंदिराच्या रस्त्याने आपण गेलो तर आम्हाला बाहेरून दर्शन केलं, कारण की तोंडातून कापड काढलं होतं म्हणून तर बाहेरूनच दर्शन केलं. आणि त्यानंतर मी डायरेक्ट वेल्डिंगवाल्याकडे गेलो, म्हटलं लवकर चौका आपण जाऊन दुकान बंद झाली तर राहून जाईल म्हटलं वेल्डिंग मारायची. पण वेल्डिंगवाल्याकडे गेला तर तो म्हणतो भाऊ आज आम्ही दुकान बंद करतोय, उद्या दिवशी सकाळी नऊ वाजता ये. मग म्हटलं आणि त्याला बी काहीतरी शंभर दीडशे रुपये काहीतरी वेल्डिंगचा खर्च होतो, त्यामुळे म्हटलं काहीतरी पैसे टाकून डायरेक्ट नवीनच लावून टाकू, संपला विषय, कारण नवीनची काहीतरी नवीनच फिलिंग येते. सो उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अजून पण टोपी घालून ठेवलेली आहे आणि बघा काय आलं तर डायरेक्ट टोपीमुळे बिलकुल केस वगैरे चिटकून गेले. तर भरपूर थकलो गाईज आज, कारण बिलकुल म्हणजे त्यांच्यावर लक्ष द्यावं लागते. बाकी फक्त जेवणासाठीच बसतो, तो जेवण पण पूर्ण झालं नाही तोपर्यंत उठून जावं लागलं. सो उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन ब्लॉग व्हिडिओ, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम, हर हर महादेव.